जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्यूमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली व दहशतवाद्यांचा निषेध रॅली संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव कमिटी व भागातील तरुण तरुणी व ज्येष्ठ नागरिक महिला यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सवचे अध्यक्ष श्री अनिल इंगळे सर, संयुक्त समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री सारंग देशमुख, उपाध्यक्ष अशोक चौगुले, सचिव बाजीराव तिवले चौगुले, गुरु जोशी सर, किरण पाटील, इजाजभाई इत्यादी सामाजिक कार्यकर्ते, महिला यांनी सर्वांनी मिळून जाहीर निषेध केला. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
त्या काश्मीरमध्ये 28 जणांना नाव विचारून गोळ्या घालण्यात आल्या. तर केंद्र शासनाला आमच्याशी विनंती आहे की त्या लोकांना त्याच पद्धतीनं गोळ्या घालून ठार करावं. हा जो दहशतवाद शतकोने शतको चालू आहे त्याचा हा निपात व्हावा म्हणून आज या ठिकाणी आपण कोल्हापूरमध्ये या ठिकाणी या तलवार चौकामध्ये जाहीर निषेध करत आहोत. आदरणीय देशमुख साहेबांच्या या ग्रुपनं संयुक्त उपनगर शिवजयंतीच्या वतीनं सर्व उपनगराच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि यांना कठोरातली कठोर आज सुरुवात झालेलीच आहे, एकाचा शिरछेद करून सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या सर्व दहशतवाद्यांना आमची मिलिटरी आर्मी ही कंठस्थान घातल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितच भारत हा पाकिस्तानपेक्षा नेहमीच मोठा आहे म्हणून मला म्हणावंच वाटतं, भारत माता की जय, भारत माता की जय. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.